नमस्कार. शाळा व्यवस्थापन समिती सभा ठराव नमुना, कारण आता जूनमध्ये शाळा सुरू होत आहेत आणि आपल्याला शाळा व्यवस्थापन समितीची मीटिंग घेणं गरजेचं आहे आणि त्यामध्ये कोणकोणते ठराव आपल्याला घ्यायचे आहेत हे आपण पाहणार आहोत. चला तर हस्तलिखित नमुना आपण पाहूया. यामध्ये प्रामुख्याने आज दिनांक तेरा सहा दोन हजार बावीस रोजी शाळा व्यवस्थापन समितीची सहविचार सभा आयोजित करण्यात आली होती. समितीचे अध्यक्ष या ठिकाणी अध्यक्षांचं नाव टाकायचे, यांच्या मार्गदर्शनाखाली कामकाजास सुरुवात झाली. सभेसमोर पुढील विषयांची साधक बाधक चर्चा होऊन सर्व विषय आणि ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आले आहेत. चला तर आपण आता पहिला ठराव पाहणार आहोत. कोणता ठराव घ्यायचा आहे? विषय क्रमांक एक, ठराव क्रमांक एक, मागील सभेचे इतिवृत्त वाचून कायम करणे. मागील सभेच्या इतिवृत्तात शाळेच्या मुख्याध्यापकांनी त्याचं वाचन करायचं आहे. त्यानंतर त्या इतिवृत्तावर चर्चा होऊन सदरचे इतिवृत्त सर्वानुमते मंजूर करण्यात आले किंवा कायम करण्यात आलेले आहे. त्यासाठी सूचक आणि अनुमोदक सदस्यांची नावं लिहायची. ठराव क्रमांक दोन घ्यायचा आपल्याला, पटनोंदणीबाबतचा आढावा घेणे. चालू शैक्षणिक वर्षामध्ये झालेल्या पटनोंदणीनुसार विद्यार्थी दाखल झाले असल्याचे मुख्याध्यापकांचं नाव लिहायचं. यांनी स्पष्ट केले, शाळेच्या पहिल्याच दिवशी ही मुले शाळेत आली पाहिजेत असे मत समिती सदस्यांनी व्यक्त केले. त्याला प्रतिसाद देत तसे नियोजन आम्ही केले आहे असे मुख्याध्यापकांचं नाव टाकायचे यांनी सांगितले. आणि या ठरावासाठी आपल्या समितीमधील दोन सदस्यांची नावे आपल्याला लिहायची आहेत, एक सूचक आणि एक अनुमोदक, ही नाव लिहिणे आपल्याला क्रमप्राप्त आहे. त्यानंतर ठराव क्रमांक तीन, S C R T Pune यांच्या दोन सहा दोन हजारच्या पत्रानुसार शाळापूर्व तयारी मेळावा घेण्याबाबत या सभेमध्ये या पत्राचे वाचन करण्यात आले. त्यानुसार मेळावा घेऊन पहिलीत दाखल मुलांचे पहिल्याच दिवशी स्वागत समारंभाचे आयोजन करण्याचे निश्चित झाले. माझ्या शाळेत माझे स्वागत या उपक्रमाचे आयोजन करण्याचे ठरले. अशा प्रकारचा तीन नंबरचा ठराव आपल्याला घ्यायचा आहे आणि त्यासाठी सूचक आणि अनुमोदक यांची नावं या ठिकाणी लिहायची आहेत. ठराव क्रमांक चार घ्यायचा आहे आपल्याला, शालेय वार्षिक नियोजन शैक्षणिक आराखडा तयार करणे. चालू शैक्षणिक वर्ष बावीस तेवीस शालेय वार्षिक आराखड्याचे नियोजन करण्यावर चर्चा झाली. दर महिन्याला वर्षभर कोणते उपक्रम घेता येतील यावर समितीमध्ये चर्चा होऊन समितीचे सदस्य त्यांचं नाव लिहायचे, यांनी काही नवीन उपक्रम सुचवले, त्याचाही समावेश करण्यात आला अशा प्रकारे आणि हा ठराव कच्चा तयार करण्यात येऊन त्यास सर्वानुमते मंजुरी देण्यात आली. यासाठी सुद्धा आपल्याला सूचक आणि अनुमोदक हवे आहेत. त्यानंतर ठराव क्रमांक पाच आपल्याला घ्यायचा आहे, विद्यार्थ्याच्या शैक्षणिक गुणवत्ता वाढीसाठी नाविन्यपूर्ण उपक्रमांचे नियोजन करणे.
गुणवत्ता वाढीसाठी शाळा स्तरावर काही नवीन उपक्रम घेता येतील का, असा प्रश्न समितीचे सदस्य त्यांचं नाव लिहायचं यांनी उपस्थित केला. त्यावर चर्चा होऊन भाषिक खेळ, गणिती क्रिया, परिसर ओळख यासाठी विविध गुणवत्तापूर्ण उपक्रम घेण्याचे निश्चित झाले आणि पुढील मासिक सभेत त्याचा आराखडा सादर करावा असे समितीच्या सदस्यांनी त्या अध्यक्ष यांनी सुचवले. त्यांचं नाव तिथे लिहायचं आहे. सूचक आणि अनुमोदक यासाठी सुद्धा महत्त्वाचे आहे. त्यानंतर विषय क्रमांक सहा आणि ठराव क्रमांक सहा, शालेय पोषण आहार योजना आढावा घेणे. शाळेच्या पहिल्याच दिवसापासून आपल्याला शालेय पोषण आहार मुलांना शिजवून देणे क्रमप्राप्त आहे. मुख्याध्यापकांचं नाव लिहायचं. यांनी सांगितले की धान्यादी माल आणि तेल, तिखट, मसाला, हळद या वस्तू शाळा स्तरावर खरेदी करण्याबाबत चर्चा झाली, कारण हा माल शासन स्तरावरून प्राप्त होणार नाही. या वस्तूच्या खरेदीबाबत चर्चा होऊन खाजगी दुकानदाराकडून घेण्याचे निश्चित झाले. अशा प्रकारे हे महत्त्वाचा ठराव आपल्याला घ्यायचा आहे आणि यासाठी सूचक आणि अनुमोदक यांचं नाव येथे लिहायचं आहे. ठराव क्रमांक सात, सेतू वर्गाचे परिपत्रकाप्रमाणे अंमलबजावणी करणे. एस सी आर टीच्या तीन सहा दोन हजार बावीसच्या परिपत्रकाप्रमाणे पुनर्रचित सेतू अभ्यासक्रम बावीस तेवीस अंमलबजावणी करण्याबाबत चर्चा झाली. सदर सेतू अभ्यास हा तीस दिवसाचा असून यामध्ये दिवसनिहाय कृतीपत्रिका देण्यात आलेल्या आहेत आणि पूर्व चाचणी सतरा अठरा जूनला आपल्याला घ्यायची आहे असं सुचवलं आहे. यावर सभेत चर्चा होऊन या सेतू अभ्यासाची प्रभावी अंमलबजावणी करण्याचे नियोजन निश्चित झाले. यासाठी सूचक अनुमोदक हवे आहेत. ठराव क्रमांक आठ, पाठ्यपुस्तक वाटप करण्याबाबत राज्य शासनाच्या मोफत पाठ्यपुस्तक योजनेबाबतची चर्चा समितीमध्ये झाली. यावेळी समितीचे प्रमुख सदस्य त्यांनी विचारलं आहे की किती पुस्तकं आपल्या शाळेला पटाप्रमाणे मिळालीत का, तर पटाप्रमाणे मिळाले असल्याचे मुख्याध्यापकांनी यावेळी स्पष्ट केले. शाळेच्या पहिल्याच दिवशी आपण या पुस्तकाचे वाटप समितीच्या नियोजनाखाली करणार असल्याचे मुख्याध्यापकांनी स्पष्ट केले. या ठरावासाठी सुद्धा सूचक आणि अनुमोदक महत्त्वाचा आहे. त्यानंतर आपल्याला नववा ठराव घ्यायचा आहे, लोकसहभागातून शाळेचा विकास करणे. शाळेच्या भौतिक गरजा पूर्ण करण्याबाबत सभेत विषय मांडण्यात आला. यावेळी समितीचे अध्यक्ष त्यांचं नाव लिहायचं यांनी सुचवले की शाळेतील माजी विद्यार्थ्यांचा मेळावा घेऊन आपण लोकसहभाग जमा करता येईल, त्यासाठी आपल्याला वस्तुरूपाने अथवा रोख स्वरूपात सुद्धा घेता येईल. आणि याबाबत मुख्याध्यापकांनी शाळेसाठी कोणत्या वस्तू हव्या आहेत याची यादी सभेत सादर केली. त्यामुळे शैक्षणिक वर्ष बावीस तेवीस वर्षात आपण ही कामे लोकसहभागातून पूर्ण करू असे सर्वानुमते ठरले. यासाठी सूचक आणि अनुमोदक महत्त्वाचे आहेत. त्यानंतर पुढचा ठराव घ्यायचा आहे दहा नंबरचा आपल्याला शालेय गणवेश वाटपाबाबत.
समग्र शिक्षा अभियानांतर्गत प्राप्त झालेली श गणवेशाची रक्कम, त्यानंतर शालेय गणवेश मागील सभेत गणवेशाचे कापड खरेदी व शिलाईचे काम दिलेल्या व्यवस्थापनाने पूर्ण केले असल्याचे मुख्याध्यापक त्यांचं नाव लिहायचं यांनी सांगितले. आणि शाळा प्रवेशाच्या दिवशी समितीच्या उपस्थितीत आपण ह्या गणवेशाचं वाटप करणार असल्याचे ठरले. सूचक आणि अनुमोदक. ठराव क्रमांक अकरा, अध्यक्षांच्या परवानगीने ऐनवेळचे विषय. उन्हाळा सुट्टीत शाळेने पाचवी शिष्यवृत्ती तासांचे योग्य नियोजन केल्यामुळे मुख्याध्यापक व शिक्षकांचा अभिनंदनाचा ठराव या ठिकाणी मांडण्यात आला. सर्व सदस्यांनी त्याला अनुमोदन दिले आणि शेवटी चहापानानं ही सभा संपन्न झाली. यासाठी सुद्धा सूचक अनुमोदक हवे आहेत. धन्यवाद. शिक्षकांसाठी असणारी सर्व ताजी माहिती या चॅनलवर मिळेल. करता या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.